तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज रेन पाईपाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि रेन पाईप हा शेतामध्ये कसा रान भिजवतो ते पण मी तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्ह लाईव्ह प्रॅक्टिकलमध्ये दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर बघू शकता आपल्या मागे इकडे लाईव्ह चालू आहे. आपण इकडे मेथी कांद्याची चोप वगैरे टाकलेली आहे आणि इकडे लाईव्ह बघू शकता हे चालू आहे रेन पाईप. तर खूप चांगल्या प्रकारे असं रेन पाईप हा पा म्हणजे जे छोटे छोटे पीक असतात ते भिजवण्यासाठी एकदम उपयुक्त आणि चांगला फायद्यामंद आहे, जेणेकरून आपल्या पिकावर एखादा जर रोग वगैरे असेल तो पण धुवून वगैरे जाईल. असा रेन पाईप खूप चांगला काम करतो, बघू शकता एकदम. आणि सगळीकडे म्हणजे सारख्या प्रमाणात पाणी पडते रेन पाईपाचं, पाहू शकता पहा एकदम सारखी जमीन ओली होती. म्हणजे स्प्रिंकलरनं वगैरे काय होते एका जागेवर पाणी पडतं आपलं, पण रेन पाईप जे अशी वस्तू आहे की एकदम सगळीकडे सारखं पाणी असं पडतं, बघू शकता पहा एकदम. आपण पलीकडे बघू शकता मेथी लावलेली आहे, तर एकदम रान पहा एकदम ओलं ओलं होत आहे सगळीकडे, एकदम पावसावानी पाऊस पडत आहे. पाऊस तरी पावसाचे तरी थेंब मोठाले असतात समजा, पण हे बघू शकता एकदम फवाऱ्यावानी एकदम बारीक. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला का लाईक करा नक्कीच. चला.